अभिनेत्री तेजश्री प्रधान गेल्या काही काळापासून झी मराठीच्या वीण दोघातली ही तुटेना मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येते. मालिकेत सुबोध भावे आणि तेजश्री मुख्य भूमिका साकारत आहेत. त्यांच्या समर आणि स्वानंदी या पात्रांनी प्रेक्षकांनी अल्पावधीच आपलेसे केले. अलीकडेच आलेल्या टीआरपीमध्येही त्याचा परिणाम पाहायला मिळाला. वाढत्या टीआरपीसह आणखी एका कारणामुळे ही मालिका चर्चेत आली आणि ते कारण म्हणजे स्वानंदीचे मंगळसूत्र. हे आगळंवेगळं डिझाईन असल्याने स्वानंदीचं हे मंगळसूत्र लक्षवेधी ठरतंय. तेजश्री प्रधानने मालिकेत परिधान केलेल्या मंगळसूत्राची चर्चा होणं हे काय पहिल्यांदा घडत नाहीये. याआधी लोकप्रिय मालिका होणार सून मी या घरचीमधील तिच्या तीन पदरी मंगळसूत्राचीही चर्चा झाली होती. आता हीच क्रेज स्वानंदीच्या मंगळसूत्राबद्दल पाहायला मिळते. होणार सून मी या घरचीमध्ये तेजश्री प्रधान हिने साकारलेल्या जान्हवीच्या मंगळसूत्राची विशेष लोकप्रियता होती. ते तीन पदरी मंगळसूत्र आजही अनेक महिला परिधान करतात. विशेष म्हणजे तेजश्रीने मालिकेची आठवण म्हणून ते मंगळसूत्र तिच्याकडे जपून ठेवले आहे. आता तिने स्वानंदी या पात्रासाठी हटके डिझाईन असणारे मंगळसूत्र परिधान केले. काही दिवसांपूर्वी समर आणि स्वानंदीचा शाही लग्न सोहळा गोव्यात पार पडला. यावेळी विधींदरम्यान समरने स्वानंदीच्या गळ्यात मोठे मंगळसूत्र घातले होते. मात्र लग्नानंतर ती एक छोटे आणि स्टायलिश मंगळसूत्र परिधान करते आहे. तिचे हे छोटे मंगळसूत्र दोन पदरी असून त्याला हिऱ्यांची दोन वेगवेगळी पेंडंट आहेत. पेंडंटच्या एका बाजूला चेनमध्ये ओवलेले काळे मणी आणि दुसऱ्या बाजूला फक्त सोन्याची चेन असे डिझाईन आहे, तर दुसऱ्या पेंडंटला हेच डिझाईन विरुद्ध दिशेने आहे. स्वानंदी लग्नानंतर पारंपरिक साड्या परिधान न करता स्टायलिश साड्या नेसते आहे. तिच्या या लुकवर हटके डिझाईनचं मंगळसूत्र फारच खुलून दिसतंय. त्यामुळे जान्हवीप्रमाणेच स्वानंदीचे मंगळसूत्रही महिला वर्गात चर्चेत आहे.